पण आता मी कोणालाच पाठिंबा नाही म्हणल्यावर जाऊ तरी कशाला.
तुम्ही असं म्हणत आहात, पण तुमचा इम्पॅक्ट दिसला असं दुसऱ्या बाजूने म्हणतायत, म्हणून मोदींना सभा घ्या. म्हणजे हा जरांगे इम्पॅक्ट, जरांगे फॅक्टर दिसून आला का लोकसभेमध्ये?
अरे दादा, मी काय चुकीचं करतोय? हे बघा, नोकरदारात आमच्या भरती वाढाना, त्यांची पदोन्नती होत नाही. 10% दिलं, पोरांच्या कामाला नाही आलं. मग काही नेत्यांनी भाजपाच्या, काही म्हणतो मी तुम्हाला जिल्हा लेवलच्या बरं का, त्यांनी लोकांना आव्हान केलं काम करा म्हणून. पण भाजपातला जो गोरगरीब मराठा मतदार आहे त्यांचा, त्यांच्या सोबत आहे, त्यांच्या पक्षाबरोबर आहे आणि त्यांच्या पक्षात पण आहे. त्यांच्याच भाजपातल्या मराठ्यांना सामान्याला असं वाटायला लागलं की 10% दिले, भरत्या थांबल्यात, पोरांच्या कामाला याय नाही, मग यांच्या बाजूला का राहायचं? त्यांनी 10% द्यायचं होतं तर खरं द्यायला पाहिजे होतं. जरी 4-2 नेते तिकडे गेले म्हणजे मराठा समाज नाही, आम्ही ते 3% सोडूनच दिलेत आता 100% मराठ्यांपैकी. कारण सगळ्यांना कळतंय की आपल्या लेकराचं वाटलं आणि मी काय वाईट करतोय, सगळ्या मराठ्यांचं कल्याण व्हावं म्हणून मी लढतोय. मी दुश्मनी कोणासाठी अंगावर घेतली?
बरं, आता पुढचा
सगळ्या मराठ्यांसाठी.
प्रश्न असा आहे की आता विधानसभेला तुम्ही यापूर्वीच्या संदर्भात सांगितलेलं आहे, विधानसभेला मराठा समाज गणित बिघडवणार का?
गणित नाही बिघडवणार त्यांचं, त्याला येऊनच देणार नाही. गणित बिघडायचा काय संबंध आहे? मैदानातच मी राहणार आहे. जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे हो कायदा जर पारित नाही केला तर मी मात्र मैदानात जाणार आहे. पण दिले तर राजकारण माझा मार्ग नाही. देवेंद्र फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला माझं सांगणं आहे की तुम्ही आमचा हा आहे ते हक्काचं द्या, तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते घ्या, आम्हाला राजकारणात यायचं नाही. पण जर नाही केलं तर मग मात्र 288 मध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही निवडणूक लढवणार आहेत. मी नाही राजकारणात राहणार, पण गोरगरीब महाराज देणारा बनवणारे आणि यांना कायमचं त्याच्यातून घालणार आहे.